महाराष्ट्र शासनाने नाशिक महसुली विभागातील खानदेश शिक्षण मंडळ अमळनेरला पुस्तकांचे गाव म्हणून मान्यता दिली आहे. महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाने वीस ऑगस्ट रोजी शासन निर्णय परिपत्रकाद्वारे पुस्तकांचे गाव संबंधीचे पत्र निर्गमित केले आहे. शासनातर्फे सहा महसुली विभागात ही योजना सुरू केली असून नाशिक महसूल विभागात अमळनेरला हा प्रथम बहुमान मिळाला आहे. हे ऑन वे या वेल्स इंग्लंडमधील पुस्तकाच्या गावाच्या धर्तीवर पुस्तकांचं गाव ही संकल्पना अस्तित्वात आली आहे. मराठी भाषेचा विकास, प्रचार, प्रसार व वाचन संस्कृतीची जोपासना व्हावी तसेच भाषेची आवड वाढावी या मूळ उद्देशाने पुस्तकांचे गाव ही संकल्पना उदयास आली आहे. कोकण विभागातील पोंभुर्ले या गावानंतर नाशिक विभागातील अमळनेर येथे लवकरच पुस्तकांचे गाव योजना उभारण्यात येणार आहे. सत्त्याण्णववे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी अमळनेरला पुस्तकाचे गाव योजना जाहीर करण्यासंदर्भात जाहीर केले होते. पुस्तकांचे गाव म्हणून मान्यता मिळाल्याने खानदेश शिक्षण मंडळाचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागातील भंगार चोरी प्रकरणात हात ओले असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी उपोषणाला बसलेल्या परेश उदेवाल यांनी सोमवारी रात्री भर पावसात आपले उपोषण स्थगित केले आहे. नगर परिषदेचे डॉक्टर विलास महाजन यांनी उदेवाल यांना नगर परिषदेच्या वतीने पत्र देऊन केलेल्या तक्रारीची चौकशीसाठी समिती गठीत केली असून आठ दिवसात समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर कार्यवाही केली जाणार असल्याचे पत्रात नमूद केले आहे. तसेच परेश यास कावीळची लागण झाल्याने उपचार घेणे गरजेचे असल्याचे वैद्यकीय पथकाने सांगितल्याने आपण उपोषण स्थगित करत असल्याचे उदेवाल यांनी म्हटले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्यासह नगर परिषदेचे कर्मचारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान दुसऱ्या दिवशी उदेवाल यांनी उपमुख्याधिकारी यांची भेट घेऊन आठ दिवसात कारवाई न झाल्यास पुन्हा उपोषणास बसणार असल्याचे पत्र नगर परिषदेला दिले आहे. अमळनेरचे माजी आमदार व खानदेशची मुलूख मैदानी तोफ म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखले जाणारे साथी गुलाबराव पाटील सामाजिक पुरस्कार धुळे येथील राजेंद्र छत्रालयाचे प्राचार्य मधुकर भोजू शिरसाट यांना जाहीर झाला आहे. सदर पुरस्कार पद्मश्री कांतीभाई शहा यांच्या हस्ते प्रदान केला जाणार आहे. तर साथी गुलाबराव पाटील राजकीय पुरोगामी पुरस्कार नागपूर जिल्ह्यातील खुरसापूर येथील प्राध्यापक सुधीर गोतमारे यांना जाहीर झाला आहे.
सदर पुरस्कार शिक्षक भारतीचे कपिल पाटील यांच्या हस्ते दिला जाणार आहे. अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळातर्फे दिले जाणारे हे राज्यस्तरीय पुरस्कार असून चोवीस ऑगस्ट रोजी ते प्रदान केले जाणार आहेत. तर साथी गुलाबराव पाटील यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त बावीस ऑगस्ट रोजी साने गुरुजी विद्यालयात नूतन इमारतीचे भूमिपूजन व जलकुंभाचे उद्घाटन केले जाणार आहे. तर तेवीस ऑगस्ट रोजी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. बावीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात वैचारिक मेजवानीचे आयोजन अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळातर्फे करण्यात आल्याने त्याचा लाभ घेण्याचे आवाहन केले गेले आहे. अमळनेर तालुक्यातील मठगव्हाण आणि मुंगसे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये मयुरी व सुमित भामरे यांच्याकडून शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. दिव्येश रणछोड पारेख यांच्या स्मरणार्थ भामरे परिवाराने वह्या, पेन आणि सचित्र बालमित्र पुस्तकांचे वाटप केले. यावेळी छाया इसे, सुनीता लोहारे, विजय बिराडे, प्रेमराज पवार, जगदीश चौधरी, अशोक इसे हजर होते. त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना पौष्टिक भोजन देण्यात आले. रामगिरी महाराजांनी एका समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन युवक काँग्रेसतर्फे पोलीस निरीक्षक विकास देवरे यांना देण्यात आले. पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की गंगागिरी महाराज संस्थानचे रामगिरी महाराजांनी सिन्नर येथे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या जातील अशा पद्धतीचे आपत्तीजनक व दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केले आहे. यामुळे राज्यातील अनेक शहरांमध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. या घटनेस जबाबदार असणाऱ्या महाराजांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन युवक काँग्रेसच्या वतीने देण्यात आले. यावेळी गोकुळ बोरसे, संदीप घोरपडे, मनोज पाटील, महेश पाटील, तुषार संदानशिव यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील खापरखेडा व रुंधाटी शेत शिवारातून अज्ञात चोरट्यांनी सुमारे पंधरा हजार किमतीच्या दोन हजार सातशे मीटर तारा चोरून नेल्याची घटना सात रोजी उघडकीस आली आहे. सहाय्यक अभियंता प्रदीप कुमार दिनेश परदेशी यांना सात ऑगस्ट रोजी पातोंडा शिवारातील वायरमन संभाजी पाटील यांनी कळवले की रुंधाटी शिवारातील हिरालाल यांच्या शेतातील डीपीवरून तीन गाळ्यातल्या अठरा मीटर विद्युत तारा चोरीस गेल्या आहेत. तर खापरखेडा येथील वायरमन विजय पाटील यांनीही कळवले की भीमादादा यांच्या शेतातील नऊशे मीटर लांबीच्या पाच हजार रुपयांच्या विद्युत तारा चोरीस गेल्या आहेत. अभियंत्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा नोंदविण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल विजया भोई करीत आहेत.
भूतान देशातून स्वस्त सोने मिळवून देण्याच्या नावाने एका कुटुंबाला टुरिस्ट कंपनीच्या संचालकाने दोन लाख सत्तर हजार रुपयात फसवल्याची घटना चार नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी घडली आहे. आजपर्यंत पैसे परत मिळाले नाही म्हणून उशिराने अमळनेर पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शैलेश भोगीलाल शहा यांनी नया भारत हॉलिडे इंटरनॅशनल टुरिस्ट कंपनीकडे भूतान जाण्यासाठी एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी बुकिंग केले. दोन रोजी त्यांनी आगाऊ रक्कम म्हणून पाच हजार रुपये टुरिस्ट कंपनी मालक कल्पेश बाबूलाल पनारा यांच्या नावाने पाठवले व नंतर पनारा यांच्या अहमदाबाद जिल्ह्यातील वेजलपूर येथील ॲक्सिस बँकेत एक लाख रुपये ट्रान्सफर केले. एकतीस ऑक्टोबर रोजी शैलेश यांची पत्नी ज्योती हिच्या भ्रमणध्वनीवर कल्पेश याचा फोन आला की भूतानमध्ये सोने सत्तावीस हजार रुपये तोळे आहे, आमचे एजंट बुकिंग करून ठेवतील व टूरच्या दरम्यान तुम्हाला सोने मिळून जाईल. म्हणून शैलेश यांनी चार नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी टूर मालक पनारा याच्या ॲक्सिस बँक व बँक ऑफ बडोदाच्या खात्यांमध्ये प्रत्येकी एक लाख पस्तीस हजार असे मिळून दोन लाख सत्तर हजार रुपये ट्रान्सफर केले व दहा तोळे सोने बुक केले. आठ रोजी शहा कुटुंबीय भूतानला गेले. तेथे सोन्याबाबत विचारणा केली असता पनारा यांनी टूरच्या शेवटच्या दिवशी देण्यात येईल असे सांगितले. पंधरा रोजी अखेरच्या दिवशी टूर मालकाला विचारले असता सोने काही मिळाले नाही, तुम्ही अमळनेरला जा, आम्ही तुम्हाला तेथे गेल्यावर दोन लाख सत्तर हजार रुपये परत करू. मात्र वारंवार विचारणा करूनही पैसे परत केले नाहीत म्हणून अखेरीस शैलेश शहा यांनी अमळनेर पोलीस स्टेशनला कल्पेश पनारा विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून तपास हेड कॉन्स्टेबल अशोक साळुंखे करीत आहेत.